एका सामान्य कुटुंबातून असामान्य कर्तृत्व निर्माण करणारे पवार साहेबांचा आपण सत्कार केलेला आहे. त्यांचे एक मोकळंपण, मोठेपण त्यांच्या वक्तृत्वातून आपण आता ऐकलेलं आहे. मगाशी साहेबांनी सांगितलं, सुनील पवार साहेबांनी, की पंधरा पैकी चौदा जण जवळजवळ आम्ही ॲग्रिकल्चरचे असायचे. आता आपणा सर्व अधिकाऱ्यांना माझी एक विनंती आहे की जो बळीराजा आहे त्याच्यासाठी आपल्याला जेवढं काय करता येईल तेवढं आपण सर्वांनी करावं. आजची महाराष्ट्राची जर आपण परिस्थिती आणि आजची शेतकऱ्याची परिस्थिती जर बघितली तर बळीराजा अतिशय अतिशय अडचणीत आहे. यासाठी माझ्या आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, कारण मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. संजय पवार साहेबांनी अगदी दिलखुलास आपलं जे काय आहे ते सगळं सांगितलं. त्यांना वाचनाची आवड आहे, लेखनाची आवड आहे. सर, तुम्ही बोलत असताना मला आठवलं, जाणवलं की तुम्ही सुद्धा, म्हणजे मी भालचंद्र मुणगेकर सरांच्या बरोबर सुद्धा एका कार्यक्रमात होतो, त्यांनी मी मी असा घडलो किंवा उत्तम कांबळे सरांचा वाट तुडवताना असेल किंवा नरेंद्र जाधव साहेबांचं माझा बाप आणि मी आम्ही, अशा पद्धतीचं तुमच्या हातून सुद्धा तुमच्या स्वतःचं एक हे निर्माण, आत्मचरित्र निर्माण व्हावं की जे सामान्य लोकांसाठी, ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी एक आदर्श मॉडेल निर्माण होईल अशा पद्धतीचं मला वाटतंय आणि आपण ते कराल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. बराच वेळ झालेला आहे. आपणा दोघांना आहे, तुम्हाला आणि वहिनींना इथून पुढच्या आयुष्यासाठी दीर्घायुष्य आणखी चांगलं आरोग्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इंद्रजित देशमुख साहेबांच्या एकाच एकच वाक्य या ठिकाणी घेतोय की आपण आता जिल्हा दंडाधिकारी होणार, मोठ्या पोस्टवरती जाणार, आपल्या एका सहीनं लाखो लोकांच्या जीवनमानाचा प्रश्न निर्माण होणार, म्हणजे होईल चांगल्या पद्धतीचं. आपण निकालापेक्षा न्याय द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. नमस्कार.
मनपूर्वक धन्यवाद सर. जगाचा पोशिंदा बळीराजा जगला पाहिजे यासाठी आपण आवेदन दिलं. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा भाग आभार. आभार प्रदर्शनासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करते विशाल बेळगुंदकर.
अ, कार्यक्रम खूप उशीर झाल्यामुळे पहिला मी संयोजकांचे आभार मानतो की मला अ, कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्याचं अ, संधी दिली. त्यानंतर अगोदरच खूप उशीर झाल्यामुळे मी येथे जमलेले सगळे व्यासपीठावरील मान्यवर, व्यासपीठासमोरील मान्यवर, पडद्यामागील, पडद्यासमोरील सर्व सूत्रधार यांचे सर्वांचे आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.